नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC guide या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल साईटवर बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत जे राजावाडी रुग्णालय आहे तेथे परिचारिका या संवर्गाची 18 पदे आणि सहाय्यक वैद्यकीय अधिकारी या संवर्गाची 11 पदे कंत्राटी तत्वावर भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महत्त्वाची गोष्ट सांगायची तर सदर पदांच्या निवडीसाठी तुमची कोणतीही एक्झाम होणार नसून फक्त शैक्षणिक अर्हतेनुसार आणि मुलाखतीद्वारे तुमची निवड केली जाणार आहे. तर सुरुवातीला आपण परिचारिका या संवर्गाची जाहिरात बघू. तर परिचारिका या संवर्गाची एकूण 18 रिक्त पदे भरली जाणार आहेत. त्यानंतर वेतनाबद्दल सांगायचे तर परिचारिका या पदावर निवड झालेल्या उमेदवारांना दरमहा 30,000 रुपये इतके वेतन असणार आहे. यानंतर परिचारिका पदाकरिता शैक्षणिक अर्हता कोणती आहे ते आपण बघू. तर परिचारिका या पदाकरिता उमेदवार हे HSC म्हणजेच 12वी ही सायन्समध्ये उत्तीर्ण असायला हवेत. त्यानंतर उमेदवारांनी जनरल नर्सिंग मिडवायफरी हा 3 वर्षांचा कोर्स पूर्ण केलेला असणे आवश्यक आहे. त्यानंतर त्यांचे MNCमध्ये नर्सिंग रजिस्ट्रेशन असायला हवे. त्यानंतर उमेदवार हे संगणक विषयक MSCIT परीक्षा उत्तीर्ण असायला हवेत. आणि शेवटी उमेदवार हे 10वी किंवा 12वीमध्ये 100 गुणांचा मराठी विषय घेऊन उत्तीर्ण असायला हवेत. यानंतर उमेदवारांनी आपले अर्ज कधी आणि कोठे सादर करायचे आहेत ते आपण बघू. तर अर्हताधारक उमेदवारांनी दिनांक 22/7/2024 ते दिनांक 26/7/2024 पर्यंत ऑफलाईन पद्धतीने कार्यालयीन वेळेत आपले अर्ज राजावाडी रुग्णालय, घाटकोपर पूर्व येथे सादर करायचे आहेत. महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की उमेदवारांनी अर्जासोबतची सर्व कागदपत्र ही ट्रू कॉपी करून सोबत जोडायची आहे. दिनांक 26/7/2024 नंतर आलेल्या अर्जांचा विचार केला जाणार नाही. त्यामुळे उमेदवारांनी दिनांक 26/7/2024 पूर्वीच आपले अर्ज सादर करावेत. यानंतर तुमची मुलाखत कधी होणार आहे ते आपण बघू. तर दिनांक 31/7/2024 रोजी सकाळी 11 वाजता राजावाडी रुग्णालय, घाटकोपर पूर्व येथे तुमची मुलाखत होणार आहे. सदर भरती ही कंत्राटी स्वरूपाची असल्याने किती कालावधी करता ही पदे भरली जाणार आहेत ते आपण बघू. तर सदर नियुक्ती ही एकूण 1 वर्षाकरता असणार आहे आणि यामध्ये तुम्हाला 45 दिवसानंतर एक दिवसाचा ब्रेक देऊन पुन्हा तुमची सेवा सुरू होणार आहे किंवा परिचारिका पदावर परमनंट पद्धतीने उमेदवार भरोपर्यंत तुमची सेवा चालू असणार आहे. यानंतर तुमची निवड कशी होणार आहे ते आपण बघू. तर उमेदवारांची निवड ही त्यांच्या शैक्षणिक अर्हतेच्या अंतिम वर्षांच्या गुणांच्या टक्केवारीनुसार होईल आणि त्यानुसार त्यांची निवड यादी तयार केली जाईल. तसेच जर उमेदवार हे फर्स्ट अटेम्प्टमध्ये पास झाले असतील तर त्या उमेदवारांना प्रथम प्राधान्य देण्यात येईल.
यानंतर सदर पदाच्या अटी व शर्ती तुम्ही जाहिरातीमध्ये सविस्तर वाचून घ्या. यानंतर पुढील पदाची जाहिरात बघण्यापूर्वी जर आपण BMC guide या यूट्यूब चॅनलवर प्रथमच आला असाल तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC guide या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच सदर पदांच्या जाहिरातींच्या PDF file आपल्या BMC guide या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेले आहेत. त्या बघण्यासाठी आपल्या BMC guide या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर येऊ आपण सहाय्यक वैद्यकीय अधिकारी या संवर्गाच्या जाहिरातीकडे. तर सहाय्यक वैद्यकीय अधिकारी व वैद्यकीय अधिकारी या संवर्गाची एकूण 11 पदे भरली जाणार असून सदर पदाकरिता तुम्हाला दरमहा 90,000 रुपये इतके वेतन असणार आहे. तर अर्हताधारक व इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज दिनांक 18/7/2024 ते दिनांक 25/7/2024 पर्यंत सुट्टीचे दिवस वगळता कार्यालयीन वेळेत सकाळी 11 ते संध्याकाळी 4:30 वाजेपर्यंत व्यक्तिशः सादर करायचे आहेत. यानंतर अर्ज नक्की कोठे सादर करायचे आहेत ते आपण बघू. तर उमेदवारांनी आपले अर्ज आस्थापना विभाग कार्यालय, पहिला मजला, राजावाडी रुग्णालय, घाटकोपर पूर्व येथे सादर करायचे आहेत. यानंतर तुमची मुलाखत कधी होणार आहे ते आपण बघू. तर तुमची मुलाखत ही दिनांक 29/7/2024 रोजी सकाळी 11 वाजता राजावाडी रुग्णालय येथे होणार आहे. यानंतर सहाय्यक वैद्यकीय अधिकारी या संवर्गाच्या शैक्षणिक अर्हता आपण बघू. तर उमेदवार हे मान्यताप्राप्त विद्यापीठाची MBBS किंवा समकक्ष पदवीधर असायला हवेत. त्यानंतर उमेदवार महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलच्या नोंदणीकृत असायला हवेत आणि उमेदवारांना संगणकाचे ज्ञान असणे आवश्यक आहे. यानंतर सहाय्यक वैद्यकीय अधिकारी या पदाकरता उमेदवारांचे वय हे दिनांक 1/3/2024 रोजी 50 वर्षांपेक्षा अधिक असता कामा नये. यानंतर तुमची निवड कशी होणार आहे ते आपण बघू. तर उमेदवारांची निवड ही MBBS किंवा समकक्ष पदवीधर परीक्षेत अंतिम वर्षाच्या परीक्षेत प्राप्त केलेल्या गुणांच्या टक्केवारीनुसार होणार आहे. तसेच समान गुण धारण करणाऱ्या अर्हताधारक उमेदवारांना जन्मतारखेनुसार व ज्येष्ठतेनुसार प्राधान्य देण्यात येईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC guide या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC guide या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.